विशाळगडावरील हिंसक घटनांच्या प्रकरणावर हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. vishalgad अतिक्रमणापासून वाचवण्यासाठी काही संघटनांनी विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावावर चौदा जुलैला हल्ला केला होता. दरम्यान तिथे काही हिंसक घटनाही घडल्या आणि हे संपूर्ण प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात पोहोचलं. तिथे उपस्थित अधिकाऱ्यांनीच जमावाला त्या दिवशी मोकळीक दिली असा आरोपही या प्रकरणात करण्यात आला. हा सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर विशाळगडावर तोडफोड होत असताना सरकार काय करत होतं असा सवाल उच्च न्यायालयानेही केला. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी नेमकी कुणाची आहे असं विचारत कोर्टाने सरकारवर ताशेरेही ओढले. यानंतर उच्च न्यायालयाने शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या मुख्य अधिकाऱ्यांना न्यायालयात ॲफिडेव्हिट सादर करण्याचे आणि हजर राहण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार शाहूवाडी पोलीस स्टेशनकडून हायकोर्टात आज पत्र सादर करण्यात आलंय. या पत्रात पोलिसांनी vishalgad प्रकरणात त्या दिवशी नेमकं काय घडलं हे तीन प्रमुख मुद्द्यांमध्ये सांगितलंय. नेमके काय आहेत हे मुद्दे? त्या दिवशी पोलिसांकडून असं काय घडलं ज्यामुळे हे प्रकरण आज इतकं तापलंय? पोलिसांनीच vishalgad प्रकरणातील जमावाला त्या दिवशी खरोखर मोकळीक दिली होती का? नेमकं काय आणि कसं कसं घडलं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. पोलिसांनी सादर केलेल्या ॲफिडेव्हिटमधला पहिला महत्त्वाचा मुद्दा पाहूयात. सव्वीस जून दोन हजार चोवीसला पोलिसांना कळालं की पुण्यातील हिंदू बांधव समितीचे अध्यक्ष रवींद्र पडवळ वीस ते पंचवीस लोकांसह अतिक्रमण हटवण्यासाठी विशाळगड किल्ल्यावर जाण्याच्या विचारात आहेत. त्यानुसार रवींद्र पडवळ यांनी एकोणतीस जूनला पुण्याहून विशाळगड किल्ल्याकडे कूच करण्याची परवानगी मागण्यासाठी पोलिसांना अर्जही दिला. त्यानंतर पुण्याच्या अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी ही परवानगी नाकारली. मात्र परवानगी नाकारूनही रवींद्र पडवळ यांनी त्यांच्या साथीदारांसोबत पुण्याहून विशाळगडकडे कूच सुरू केली. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी पडवळ यांना विशाळगड किल्ल्याच्या परिसरात प्रवेश करण्यापासून रोखण्यासाठी ताबडतोब नोटीस बजावली आणि त्यांना सांगण्यात आलं की त्यांनी यापुढेही जर विशाळगडाकडे मोर्चा वळवला तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे पडवळ यांनी पुण्याहून विशाळगडकडे जाणारा त्यांचा मोर्चा थांबवला. पुन्हा काही दिवसांनी म्हणजे सात जुलैला chhatrapati sambhajiraje यांच्या नेतृत्वाखालील एका गटाने तेरा जुलैला विशाळगडाकडे कूच करण्याचं घोषित केलं, परंतु नंतर त्यांनी तारीख बदलून चौदा जुलै केली. पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजीराजेंना विशाळगडाकडे कूच करण्याचा बेत त्यांनी मागे घ्यावा यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला आणि अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची परवानगी नसतानाही चौदा जुलै रोजी हल्लेखोरांनी विशाळगड परिसराकडे कूच केली. यानंतर हा हल्ला किती प्लॅन होता हा दाखवणारा या ॲफिडेव्हिटमध्ये सांगण्यात आलेला आणखी एक मुद्दा पाहूयात. चौदा जुलै हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. तुमच्या माहितीसाठी सांगते की याच दिवशी शिवरायांना विशाळगडावर सुखरूप पोहोचवण्यासाठी बाजीप्रभू देशपांडेंनी जीवाची बाजी लावली होती. सिद्दी मसूदच्या सैन्याला पावनखिंडीत त्यांनी रोखून धरलं होतं. मुघल आणि मराठ्यांमध्ये झालेल्या या झुंजीला इतिहासात महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे शौर्य दिन म्हणून या दिवसाकडे पाहिलं जातं आणि ही ऐतिहासिक पावनखिंड विशाळगडावरून फक्त पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे.
त्यामुळे लोक मोठ्या संख्येने वीर बाजीप्रभू देशपांडे यांना अभिवादन करण्यासाठी पावनखिंडीला भेट देतात. याच गोष्टीचा फायदा घेत हल्लेखोरांनी विशाळगड परिसरात घुसण्याचा त्या दिवशी प्रयत्न केला. त्यांना पावनखिंडीत जायची परवानगी द्यायची की नाही या संभ्रमात पोलीस अधिकारी पडले, कारण त्यातल्या कोणाला विशाळगडावर जायचंय आणि कोणाला पावनखिंडीत जायचंय याचं विभाजन पोलिसांना करणं त्यावेळी शक्य नव्हतं. याचबरोबर चौदा जुलैला मुसळधार पाऊस सुरू होता, त्यामुळे सगळीकडे धुक्याचं साम्राज्य निर्माण झालं होतं. धुक्यामुळे स्पष्ट काहीच दिसत नव्हतं, त्यामुळे सुद्धा योग्य कारवाई करणं पोलिसांना कठीण जात होतं. मात्र अशा स्थितीतही कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अधिकारी प्रयत्न करत होते. गजापूर चेकपोस्ट जवळच या गटाला विशाळगड किल्ल्याच्या परिसरात प्रवेश करण्यापासून पोलिसांनी रोखलं आणि त्यांना परत पाठवण्याचा प्रयत्नही केला. या गटाच्या हातात लाठ्या आणि शस्त्रे होती. अधिकाऱ्यांनी त्यांच्या लाठ्या आणि शस्त्रे काढून घेतली. मात्र मुसळधार पाऊस आणि धुकं असल्यामुळे त्यातले काही लोक गजापूर गावात घुसण्यात यशस्वी झाले आणि त्यांनी तिथली मालमत्ता नष्ट करायला सुरुवात केली. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या ॲफिडेव्हिटमध्ये सांगण्यात आलंय की मालमत्तेची नासधूस होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांनी आपापल्या पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न केले. मात्र गजापूर गावातल्या काही मालमत्तेचं हल्लेखोरांनी नुकसान केलं. गजापूर गावाचा आणि विशाळगड किल्ला परिसराचा काहीही संबंध नव्हता. हे गाव विशाळगडाच्या पायथ्याला आहे असं देखील या ॲफिडेव्हिटमध्ये सांगण्यात आलंय. या प्रकरणात हल्लेखोरांना थांबवताना अठरा पोलीस जखमी झालेत, तर दोन पोलीस त्या दिवशी गंभीर जखमी झाले असल्याची माहिती देखील ॲफिडेव्हिटद्वारे देण्यात आली आहे. विशाळगड किल्ल्याचा हा संपूर्ण परिसर खोल दऱ्यांनी वेढलेला असल्याने हल्लेखोरांना मागे ढकलणं अधिकाऱ्यांसाठी खूप आव्हानात्मक झालं होतं. अधिकाऱ्यांनी टोकाची पावले उचलली असती तर हल्लेखोरांपैकी कोणीतरी दरीत पडलं असतं. त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्यांना सुखरूप परत पाठवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले असं देखील या ॲफिडेव्हिटमध्ये सांगण्यात आलंय. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी नेमकं काय वाटतं? या प्रकरणाला नेमकं कोण जबाबदार आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.